जे म्हणतात ना भूमीला आई आई करते मग गेली असती भेटायला, नाही जाऊ शकत मी काही कारणांमुळे. हा, आता तू अजूनपर्यंत तू स्वतः खोटा आहेस ना, तू तू आणि तू आणि तुझी बायको एवढी खोटी आहे ना, म्हणून तू अजून आठ कॉल लिस्टचा पुरावा नाही दाखवला.
सर्वांना दिला. मधले आकडे काढून टाकू, काढून डायरेक्ट.
मधले
हा, काय करायचं ना ते कर मग. पण समजलं का?
हा उगाच कुणाचं हे नाही म्हणजे की प्रूफ पाठवला.
खोट्यात पाडतो काय माणसाला खोट्यात. हा
आता प्रूफ कसा खोटा याच्यात क्लिअर कट प्रूफ खोटा दिसतोय.
हा बाई, इतकं कसं खोटं?
काय हा प्रकार,
आणि हा कोणता प्रकार चालू आहे तुमचा? आ असा प्रकार करतात?
पटन असा प्रकार तरी करावा.
पटन असा प्रकार तरी करावा. एखादी फेक I D कोणाकडून तिची ओपन झाली म्हणे ती फॅननी पाठवली. पूजा काय पूजा जा underscore zero zero triple seven यांनी ही पाठवली. मी त्यांची I D पण बघितली, म्हणलं ही I D कुठून आणि मला का बरं दिसली नाही? ही I D तात्पुरतं चालू होऊन लगेच बंद झाली का?
आणि त्याच्यातून नेमकं आपल्याला ब्लॉक करून टाकलं
आ आणि त्याच्यातून नेमके आम्हाला ब्लॉक करून टाकलं. वा रे वा. आणि खोटं.
का तर पुरावे सापडले नाही म्हणून.
आणि कसं असतं माहिती आहे का सर, विनायक सर, काय विनायक सर कसं असतं माहिती आहे का? एक डीपी नावाचा प्रकार असतो व्हॉट्सअपला. एक डीपी नावाचा प्रकार असतो. ऐक बरं का, तुला सांगतोय, ढापण डोळ्या तुला सांगतोय.
अरे तिथेच फसले.
हा डीपी नावाचा एक प्रकार असतो. तो डीपी आहे का डीपी? भूमी दाखव तुझा डीपी कोणता आहे. हा,
आता डीपी आता आत्ताच नाही तो डीपी, जेव्हापासनं एक जवळपास कितीतरी दिवस झाले तो डीपी आहे माझा, कळलं का?
मी आणि दुसरी गोष्ट हे पण सांगतो, इंस्टाग्रामचा पण डीपी बघून घ्या तुम्ही, व्हॉट्सअपचा पण डीपी बघून घ्या, पूर्णपणे बघून घ्या.
हे बघा इकडे बघा, आता हा डीपी हा नंबर हाईड केलाय.
हा नंबर नंबर हे करू नको, नंबर जाईन. हा
मी काय म्हणते आता ज्या माझ्या कॉन्टॅक्ट, आता मी काय म्हणते बऱ्याच लोकांना माहीत नसेल, पण जे माझ्या कॉन्टॅक्टमध्ये ज्यांच्याकडे माझा नंबर आहे ना त्यांना नक्की माहीत असणार का हा डीपी कोणता आहे.
हा
हे बघा
हा डीपी, हा डीपी आमच्या दोघांचा आहे. हा डीपी, हा डीपी किती दिवसापासून आहे बाई?
कधीच आहे ते पण बघा. मला वाटतं जवळपास त्याला तीन महिने, तीन महिने म्हणजे मी कधी आले होते, हा तीन चार तीन महिने झालेच असणार आहे या डीपीला.
हा हा
तेव्हापासून तो मी डीपी अजून काढलेला नाहीये.
हा
आणि हे डीपी ह्यांना हा डीपीचा फोटो नाही बघा, म्हणजे किती किती डोकं हे करायची काम आहेत. आणि दुसरा कोणता तरी इंस्टाग्राम मधला फोटो घेतला असेल.
इंस्टाग्राम, आता तुम्ही इंस्टाग्रामचा पण फोटो बघून घ्या, काही अडचण नाही, बघून घ्या. हा, कारण की मला आता ओरडायचं नाहीये. ओरडल्यानंतरून इन्स्टाचा डीपी, इन्स्टाचा डीपी बघा.
हे बघा इन्स्टाचा डीपी हा तर लोकांना बरंच माहिती आहे.
इन्स्टाचा डीपी तुम्हाला पण चांगला माहिती आहे, इन्स्टाचा डीपी कसा आहे.
हा इन्स्टाचा डीपी पण दाखवतो.
हा बरोबर, इन्स्टाचा डीपी पण बघून घ्या, काय अडचण नाही, सगळं बघून घ्या. आणि काय असं फेक वगैरे नाही, डायरेक्ट सरळ सरळ दाखवतो आपण.
आता नेटवर्क प्रॉब्लेम व्हायलाय ना. हे बघा हा इन्स्टाचा डीपी पण बघा,
हा हा आहे आमचा इन्स्टाचा डीपी. त्याचं काही नाही, इन्स्टाचं काही दिसत नाही, सोडते येडे.
हे नाही दिसत ना, हे माझं आहे का?
हा हा इन्स्टाचा डीपी जाय बरं, ब्लॅक बॅक जाय.
हा हा इन्स्टाचा डीपी, अरे हे आहे इन्स्टाचा I D.
हा ही इन्स्टाची I D. थांबा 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 थांबा, पूर्ण दाखवतो.
हा हीच आहे बरं का माझी I D, साठ हजार हीच आहे माझी I D.
ही भूमीचीच I D आहे, साठ हजार फॉलोअर्स आहे. हा तर बघितलं.
हा माझा इन्स्टाचा डीपी म्हणजे तो कोण फॅन असं नाही, ऍक्च्युली तो फॅन नाहीये.
आणि फॅन, फॅन तो फॅन आहे, फॅन असं करू शकतो का?
आ हे सगळं दाखवलं इतकं पट इतपट. अजून एक दाखवतो तुम्हाला मी. हम प्रूफ दिखाते ना, प्रूफ दिखा रहे हो ना आप, प्रूफ चाहिए ना आपको, प्रूफ प्रूफ पाहिजे ना, ते पण दाखवतो.
अरे हा ते तर राहिलं. प्रूफ प्रूफ काय म्हणते तर, अरे मी तरी प्रूफ देऊ शकते.
आता तो कोणता तुझा फॅन असन ते माहित नाही आम्हाला, फॅननी केलं का कोणी केलं हे आम्हाला काही माहित नाही, पण तुला फॅनच आहे ना, चल फॅन का भी दिखा देता है.
चला पहिला आहे ना फॅन,
हे कसं माहिती आहे का, फोटो किती ब्लर असले ना तर संदीप वाकचौरेला थोडं माहिती आहे ते फोटो कसे क्लिअर करायचे बरं का.
हे बघा इकडे बघा काय म्हणतात, फॅन आहे, फॅन आहे.
हां
हा आता हा फॅन आहे, हे म्हणे की प्रूफ पाठवला.
हां हां
आता प्रूफ कसा खोटा, याच्यात क्लिअर कट प्रूफ खोटा दिसतोय.
हां थांब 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 थांब, पूर्ण दाखवतो पूर्ण क्लिअर.
हे बघा काय होतं त्या चॅटमध्ये, दिसतं क्लिअर? हे नाव होतं भूमी, हे नाव होतं भूमी.
आता ना क्लिअर दिसून आता. तर कसं असतं माहिती आहे का, जे आपण याच्यावर असतं ना व्हॉट्सअपला, ही बॉर्ड फॉ फॉन्ट कधीच येत नसतो बरं का, एकदम जाड फॉन्ट.
हा एवढा एवढा जर ब्रॉड असा फॉन्ट असेल तर हे काहीच नाही. हा वरचा फॉन्ट वेगळा, खालचा फॉन्ट वेगळा असं दाखवलेलं त्यांनी.
हां
त्यातल्या त्यात बघा इकडे बघा क्लिअर क्लिअर या फॉन्टवरनच कळतं की पट्टी दिसते. आता तुम्हाला एवढं क्लिअर दिसते का नाही मला माहित नाही.
थांब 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 थांब, हाल नका फोन जास्त तो. हे बघा ही पट्टी दिसते का तुम्हाला व्हिडिओमधून? पट्टी दिसते तो बॉक्स.
ही माझ्या नावाची पट्टी, हा हार्ट वेगळा बरं का, हा हार्ट तोच आहे, फक्त ही माझ्या नावाची पट्टी आहे.
हां आणि डीपी
आणि हा डीपी, हे डीपीचा पण हे चिटकवलेलं आहे तिथं.
हां दे
आता मी तुम्हाला इन्स्टामध्ये परत दाखवते. आता हा डीपी एकदा क्लिअर बघून घ्या इकडे. असा कसा सर्कलमध्ये डीपी आहे दिसतोय ना, सर्कलमध्ये डीपी आहे हा सेम डीपी
हां बघा, थांब थांब थांब, हां सेम डीपी दाखवा.
इन्स्टाला सर्कलमध्ये. हे बघा हा माझा इन्स्टा सर्कलमध्ये आला डीपी.
हां दाखवा, सर्कलमध्ये आला का? थांब, आला का मित्रांनो सर्कलमध्ये डीपी?
हा सेम स्क्रीनशॉट मारला, कट केला, तो डीपीचा पण स्टिकर लावला गेला. परत तो जो फॉन्ट होता भूमी नावाचा, तो फॉन्टने स्टिकर असा त्या ह्याच्याला लावला गेला, बाकी काहीच नाही. आणि हा जर मला काही कुणाविषयी वाईट नाही बोलायचं आता, मी मला इच्छा नाही, पण मी माझ्या पद्धतीने क्लिअरिफिकेशन दिलं तुम्हाला.
ही ही खरं आहे. हां क्लिअरिफिकेशन नाही, जे खरं आहे ते बोललो. काही काय म्हणे की स्क्रीन रेकॉर्ड पाठवा मला.
हा बाकी काहीच नाही.
डीएमला एक ताईने मेसेज केला होता, साऱ्या दुनियाचा खोटारडा आहे म्हणे तू, तुला अक्कल आहे का, तू ह्या गोष्टीत त्या गोष्टीत हे करत राहतो.
हा बरं ये
तर मला आहे ना, मी खरं सांगतो, मी कधी खोटं बोलत नाही आणि मला खोटं अजिबात आवडत नाही.
जे आहे ते आहे.
जे आहे मी ते सांगत असतो आणि मला कोणाला खोट्यात पण पाडायचं नाही, मला खोटं आवडतच नाही अजिबात. ज्यांनी ज्यांनी मला डी एम केले मी त्यांना सगळ्यांना सांगितलं हे कसं आहे बुवा. हां संदीप वाकचौरे तुम्ही आजपासून नाही बघता, गेल्या चार वर्षापासून, पाच वर्षापासून, तीन वर्षापासून बघतात. त्या चॅनलवर पण बघत होते, ह्या चॅनलवर पण बघतात, पण खोटं वगैरे आपल्याला एवढं नाही सण होत बरं का मग.
एक मिनिट, हे डाउनलोड झालं, मी स्क्रीन रेकॉर्डिंग पण दाखवते.
हां
ह्यांनी ह्यांच्या मोबाईलवरून मला पाठवलेलं आहे, कारण त्यांच्या ह्याच्यात दाखवत आहे.
हां
कसं आहे ना, याच्यावर टाकल्यावर तुम्हाला काही काही गोष्टी समजणार नाही, पण मी क्लिअर मध्ये सांगू पण शकते. आणि राहिला मुद्दा, ऋतुता काय ऋतुताई काय म्हटल्या होत्या की हा व्हिडिओ नाही बघते, नुसता बाड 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 करत बसता, तर तू समजून घ्या आम्हाला टाइम पण नाही तुझा व्हिडिओ बघायला. हा तू इतका म्हणजे तुझं तोंड, तुझ्या नवऱ्याचं तोंड बघायला टाइम पण आहे
नाही विषय तुम्ही कुठाच्या कुठं नेऊन राहिले ना, खोटं खोटं दाखवू राहिले ना आम्हाला, तर तुम्ही खोटं अजिबात दाखवू नका.
तर काहीच नाही, काहीच नाही,
मी आम्ही तुम्हाला डायरेक्ट सरळ सरळ सांगतो, जे आहे वो दिखाते हम, हमको ऐसा अच्छा आवडत नाही.
काय नाही. आणि एक लक्ष ठेवा, ते म्हणतात ना खोट्याचं घर खाली असं काही म्हण आहे ना, तसंच आहे.
हा एक खोक्याचं बिकेचं घर बी ते जाऊ दे, आपण जे आहे ते दाखवतो. आणि राहिला प्रश्न काय, आजपासून आमच्यावर व्हिडिओ काढणार नाही, व्हिडिओ काढणार नाही. चालू चालू तुम्ही केलं होतं तर मी एंड केलं, बस.
ए चल नका काढू, चल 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 चल, हुर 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 करून टाकते मी तर.
आमचा पण हा शेवटचा व्हिडिओ एंड एंड करून टाकेल. परत तुम्ही चालू झाले, परत आम्ही चालू होणार. आम्ही आम्ही असे तसे नाही, आम्ही शांत बसलो ना मग शांत. आम्ही डोक्यात गेलो तर आम्ही डोक्यात पण जायला येडे.
आम्ही आपण पण थांबवले होते व्हिडिओ, नाही असं आहे का?
हा आपण काय म्हणलो,
आपण पण गॅप दिले होते एक एक दोन दोन, पण त्याच्यावर एक एक व्हिडिओ पडतच गेले पडतच गेले. मग आम्ही शांत बसायचं, शांत बसायचं.
हम्म. राहिला मम्मीचा विषय, दवाखान्यात दवाखान्यात बोलतात तुम्ही, दवाखान्यात नेलं का ते आम्हाला काही माहित नाही, पण तुम्ही त्यावेळेस मम्मी ओरडत होते त्यावेळेस तुम्ही दवाखान्यात का नाही घेऊन गेले?
गोळ्या दाखवल्या, गोळ्या तुम्ही जुन्या
आणि मला भरपूर जण म्हणले, तिथं कमेंट पण होती बरं का, मी भरपूर जण म्हणजे मी कमेंट थांब ना, कमेंटचं सांगतो मी.
चालले सांगा म्हणजे मम्मींना ऍडमिट करायला सांगितलं, मग करायचं ना.
तर कमेंट मला केली की तू बोलला तुझ्या पद्धती, तू बोलला तुझ्या मम्मीला हिस्स्याचा हिस्स्याचा. तुम्ही एक मॅसेज पूर्ण वाचला नाही का? नसन वाचलं तर पूर्ण वाचा मग बोला ना. म्हणजे मला काय बोलायचं नाही तुम्हाला वाईट वगैरे, पण मी सांगतोय तुम्हाला की पूर्ण वाचा मग बघा.
बरं तर ठीक आहे, याच्यात बघा आता स्क्रीन रेकॉर्डिंग.
हा आता स्क्रीन रेकॉर्ड,
चल मी तर पुरावा दाखवते, तू कॉलिंग लिस्ट अजून तरी पुरावा दाखवला का? हा चिमणी लोक आठ कॉल गेले म्हणे, चार व्हिडिओ झाले पण त्यावर अजून पुरावा नाही काढला तू, आणि चालला सांगायला.
माझे आठ कॉल, माझे आठ कॉल, आठ कॉल अजून करताय तुम्ही? हा आठ कॉल. आता मग याला उत्तर येईन, माझ्याकडे आयफोन आहे, आयफोनचे कॉलिंग राहत नाही, आयफोनचे सेव्हिंगचे कॉल राहतात.
ते पण दाखवून घेऊ, चला ते पण टाकून देऊ.
हा सेव्हिंगचे कॉल राहतात, हे ध्यान में रखो.
बरं हे बघा स्क्रीन रेकॉर्डिंग.
हा दिखाओ.
हा आता मी ही स्क्रीन रेकॉर्डिंग दाखवते तुम्हाला.
हा
हा विनू भाऊ नावानी
हा
हा नंबर आहे. काय सांगितलं होतं सुरुवातीला? एट फोर, लास्टला काय सांगितलं होतं? टू सेवन.
हा
त्यांच्या व्हिडिओमध्ये त्यांनी शेवटचा ते काय म्हणले, चल व्हायरल झालं तर व्हायरल, पण आम्ही तशी माणसं, तशा प्रवृत्तीची माणसंच नाही. पहिली गोष्ट म्हणजे कुणाचा नंबर व्हायरल करणारी, म्हणून मधले आकडे हाईड केलेले आहेत.
हा
आणि जर तुम्ही अजून पण दबाव टाकून जर बोलणार असाल ना व्हायरल झाला तर नंबर काय सगळं व्हायरल करून टाकेल मधले.
मधले आकडे काढून टाकू. हा मधले आकडे काढून टाकू, काढून डायरेक्ट. हा काय करायचं ना ते कर मग. पण समजलं का?
हा उगाच कुणाचं हे नाही.
खोट्यात पाडतो काय माणसाला, खोट्यात खोट्यात.
बरं आहो त्यांना स्क्रीन रेकॉर्डिंग दाखवू द्या ना.
हा
हे बघा, हे
थांब थांब ग, जास्त हलू नको फोन, नाही तर तुझ्या ठेवून देईन मी आधी एक अशीच चटक करून. जास्त हलू नको, इथं दिसत नाही नीट.
ह्या विनू भाऊ नावाने तेच बरं का दाखवलं ना नंबर.
हा नंबर दाखव. हा, सगळं स्क्रीन रेकॉर्ड.
हे बघा हा नंबर, मी आता बॅक गेलते बरं का इथून.
हा
हा नंबर विनूभाऊ नावाने, हा तोच डी पी ज्यामध्ये होता तो, बरोबर.
हा
हे सगळे सुरुवातीचे स्क्रीनशॉट आहेत हे जे, हा हे सगळं जे सुरुवातीचे होते ना ते सगळे स्क्रीनशॉट आहे बरं का हे याच्यातले.
हा नीट पूर्ण बघून घ्या मित्रांनो, पूर्ण. हा हा हा
हा थांबा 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 थांबा, कुठे गेलं?
हां, ह्याचे हे हा हे बघा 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 दिसलं.
हा, अगं सगळं दिसतं, सगळं दिसतं.
ठीक आहे. काय आपला काही संबंध नाही यार, तुम्ही नीट नाही केले माहिती आहे, म्हणून ते दिसत नाही आपला काही.
थांब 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 ना, थांब ना. हा.
त्याच्यामधलेच आहे हा सगळा टाइम पण बघा. थांबा तुम्हाला, हा तारीख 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 तारीखवर जाऊ द्या मला पहिली.
नाही थांब ना, मी तुला सांगतो तारीखचं कसं आहे.
हा
आता भरपूर जणांचा त्यांच्या ह्याच्यामध्ये सांगितलं, तू म्हणलं ना तारीख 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 सांगतो मी तुम्हाला.
हा हे बघा हे बघा आलं.
तर भावा तिथे ना टायमिंग जेव्हा असतो ना तेव्हा तारीख नाही येत बरं का. कळालं का तुला?
वार येतो वार.
वार येतो वार.
ही कोणत्या तारखेचं आहे
व्हॉट्सअप आणि व्हॉट्सअप तू कधीपासून वापरतो? तुला व्हॉट्सअप नाहीत का वापरता? व्हॉट्सअपचं कसे नियम आहे तुला माहिती आहे का?
बरं? इकडे ना हे वार तर दाखवून द्या, म्हणजे क्लिअर क्लिअर तर होऊन जाईल.
हा
हा वार कोणता आहे
थांब थांब का जरा. अगं तू घे ना, तिथं दिसत नाही ते भूमी नीट.
दिसलं का?
हा, हा वार कोणता आहे?
ठीक आहे, ट्यूजडे. ही गोष्ट आहे गुरुवारची, दोन दिवस अगोदरची, बरोबर?
हा
ही गोष्ट आहे गुरुवारची.
बरोबर.
मेसेज काय तिथं नसेल, हा दाखवलं नाही का, कारण तिथून स्क्रीनशॉट काढले नव्हते. आता स्क्रीन रेकॉर्डिंग करून दाखवते.
हम्म.
काय रे कशाला मेसेज, सेम सेम मेसेज.
थांब थांब थांब.
हा काय रे कशाला मेसेज केलाय, ऐक ना संदीप माझं नीट, तुझा काय आहे, म्हणजे ते सगळे हे जे आहेत ते सगळे मेसेज तुम्ही बघून घ्या, सगळे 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 तेच मेसेज आहे.
हा हे बघा दिसतंय.
हां, त्याच्यानंतरचं लास्टवालं पण बघून घ्या, इकडे या, इकडे या.
हा
त्याच्यानंतर ना ब्लॉक पण केलेले, संपला विषय तिथेच.
ब्लॉक पण केलेले.
त्याच्यानंतर ना त्यांना ब्लॉक पण केलं. एक मन माझं ह्यांना पण म्हटलं जाऊ दे अनब्लॉक करून टाका, जाऊ द्या कशाला, पण ते म्हटले का नाही मी मला वाटेल तेव्हा मी अनब्लॉक करून टाकेल.
म्हणजे सांगायचं काय तुम्हाला की हे कुठून कसं, चल पुरावा देऊन टाकला, पुरावा सर्वांना दिला.
हा चल तुला पुरावा पण दाखवला, चल. हा आता तू अजूनपर्यंत तू स्वतः खोटा आहेस ना, तू तू आणि तू आणि तुझी बायको एवढी खोटी आहे ना, म्हणून तू अजून आठ कॉल लिस्टचा पुरावा नाही दाखवला.
दाखवा
तो दाखव आणि मग बोल. जे जी बडबड करायची आहे ना ती तू आधी दाखव, तुझ्या बायकोला सांग आधी.
दाखवा पुरावा. हा.
नीट बस आणि नीट व्यवस्थित आमचा व्हिडिओ बघ. आम्ही तुझा व्हिडिओ बघणार आम्हाला काही इंटरेस्ट पण नाही आणि टाइम पण नाहीये.
काही इंटरेस्ट नाही. आणि काय म्हणे, विषय संपला, विषय संपला, विषय संपला, विषय संपला, विषय संपला, विषय संपला, संपून टाक विषय, बस.
आमचा व्हिडिओ बघ, चल पुरावे दिले तुला सगळे,
समजलं ना?
काही गरज नाही आम्हाला.
काही गरज नाही तुझ्यावरून भांडणं करायची बिंडणं करायची, आम्हाला काही गरज नाही.
आणि हा हा ओ मुद्दा राहिला मुद्दा की मम्मींचा काय म्हणजे मम्मींचे आजारपण आहे, आम्ही भेटायला गेलो, बरेच लोक असे म्हणताय, मग त्यांचं आम्हाला काय सांगणं आहे.
तू चालू केलं, मुद्दा मुद्दा बोल.
हां आमच्या मनात कुठेतरी राग आहे, आम्ही आम्ही मम्मींना कॉल केला, सगळं हे केलं, आमचं मुद आम्हाला भेटायला नाही जायचं, आम्हाला डायरेक्ट मम्मींना आणायला जायचंय, हे पण लक्षात घ्या, कारण आम्हाला तिथं मम्मींना ठेवायचं सुद्धा नाहीये.
हा.
आणि मुद्दा काय आहे का, हां आम्ही त्यांच्यापर्यंत जाऊ नाही शकत. तर काल कुणी इंस्टाग्रामला बघितलं असेल, कोणाला माहीत असेल काय माहीत नाही, पण काल आम्ही देवीला गेलो होतो. मम्मींच्या एक मम्मींची आठवण आली, एक मम्मींचं वाईट वाटत होतं म्हणून आम्ही स्वतः आम्ही देवीला गेलो, देवीजवळ आम्ही बसलो, प्रार्थना केली, देवीला सांगितलं का आमच्या आमच्यापाशी येऊ दे. जे म्हणतात ना भूमीला आई आई करते मग गेली असती भेटायला, नाही जाऊ शकत मी काही कारणांमुळे, ठीक आहे, नाही जाऊ शकत आम्ही.
हम्म.
पण आम्ही त्या त्या व्यक्तीचं म्हणजे आमच्या आईसाठी थोडंसं एक प्रार्थना केली, शांत बसलो.
प्रार्थना करायला गेलो होतो.
हा, आणि आम्ही कॉलवर वगैरे आईशी बोलतो. आई एकदम व्यवस्थित आहे आमच्याशी बोलून, आई आमच्याशी नीट बोलली. मी त्यांना हे पण सांगितलं की मम्मी तुम्ही आमच्यासोबत यायचंय. हा, आता त्यांची ती जागा आहे, ते त्यांनी तिथं वर्ष म्हणजे भरपूर आयुष्य काढले, त्यांना ते घर सुटणार नाहीये, ती जागा नाही सुटणार आहे.
नाही, आणि दुसरी गोष्ट काय आहे, मम्मीला कुठे आहे ना करमत नाही लवकर, कारण की मम्मी तिथेच राहते ला म्हणजे जसं फार आता तेरा चौदा वर्ष झाले, माहेर पण त्याचे सगळं त्याचे, म्हणून मम्मी काय तिथेच असते.
पण आम्ही हा त्यांचं माहेर पण तेच आहे, सासर पण तेच आहे, म्हणून त्यांनी तिथून एवढं.
तर चला तुम्हाला आता मी प्रूफ दाखवले, सर्व सर्व प्रूफ दाखवले. आता परत एक दोन तीन जण असतात ते डीएम लावून डायरेक्ट असे बोलतात वाईट वाईट, पण मी काहीच बोलत नाही त्यांना, कारण की त्यांना काही माहीत नाही ना.
आणि मला हेच म्हणणं आहे का व्हिडिओचं झालं ना तर आम्ही पण नाही काढणार, आम्हाला पण हे काढण्याला आम- डोकं दुखायला लागले आमचं पण एवढं हे सारखं सारखं काढून.
हां
जर समोरून तुम्ही रिप्लाय हे करताय तर आम्हाला पण त्याच्यावर बोलणं, आम्हाला पण आमचं बाजू मांडणं हे आहेच. मग जर तुम्ही काढला तरच आम्ही काढणार, तुम्ही नाही.
नाही, एक माणूस किती सहन करणार आहे, किती वेळा सहन करणार आहे? कारण की खोट्यात दिसलेला माणूस मग अवघड होतो ना हो. खोट्यात नाही दिसायचं आपल्याला, आपण जे आहे ते खरंच बोलायचं सर्वांसोबतच. एवढंच सांगायचं होतं तुम्हाला.